तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये रोजगार निर्मिती करण्यासाठी प्रयत्न करणार असं एकूणच नारायण राणे बोलतायत. या ठिकाणी मोठमोठे उद्योग यावेत आणि इथल्या तरुणांना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलं. तर अमरावतीमधला निकाल आपण पाहतोय. बळवंत वानखेडे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. अमरावतीमधून बळवंत वानखेडे विजयी झाले आहेत, तर अमरावतीतून नवनीत राणा पराभूत झालेले आहेत. विद्यमान खासदार नवनीत राणा पराभूत झालेले आहेत, ज्या भाजपमध्ये गेलेल्या होत्या, भाजपच्या तिकिटावरती लढलेल्या होत्या, मात्र अमरावतीमधून बळवंत वानखेडे यांनी त्यांना पराभूत केलेला आहे आणि विजय खेचून आणलेला आहे. नवनीत राणा पराभूत झालेले आहेत अमरावती मतदारसंघामधून. महाराष्ट्रामधले निवडणुकीचे निकाल आता आपण पाहतोय. अमरावतीमधला हा निकाल, बळवंत वानखेडे या ठिकाणी विजयी झालेले आहेत, तर नवनीत राणा मात्र पराभूत झालेले आहेत. कोल्हापूरमधून शाहू महाराज विजयी झालेले आहेत. अपेक्षेप्रमाणे शाहू महाराज या ठिकाणी कोल्हापूरमधून विजयी झालेले आहेत. सकाळीच या ठिकाणी उत्साह इथल्या लोकांमध्ये होता आणि या ठिकाणी संजय मंडलिक पराभूत झालेले आहेत, तर अपेक्षेप्रमाणे शाहू महाराज या ठिकाणी कोल्हापूरमध्ये विजयी झालेले आहेत. महाराष्ट्रामधल्या 48 लोकसभा मतदारसंघामधले निकाल, भाजप 11 ठिकाणी, शिवसेना 6 ठिकाणी, राष्ट्रवादी 1 ठिकाणी, शिवसेना ठाकरे गट 1 ठिकाणी या ठिकाणी विजयश्री खेचून असताना आणताना पाहायला मिळते. तर महायुती 18 जागांवरती या ठिकाणी आघाडीवरती आहेत. आणखीन अजून बऱ्याच काही ठिकाणचे निकाल स्पष्ट होणं अपेक्षित आहे, मात्र कोल्हापूरमधला निकाल आता आपण पाहतोय.
शरद पवार हेच महाराष्ट्राचं केंद्रबिंदू आहे आणि राहील. त्यांना उद्ध्वस्त करण्याचा, त्यांना संपवण्याचा ज्यांनी कोणी विचार केला ते सगळे संपले.
इंडिया आघाडीला देशात इतपत यश मिळेल का, जनतेचा प्रतिसाद मिळेल का असं वाटलं?
आम्ही कधीपासून सांगत होतो यांना हे जाणारच नाही पार.
400 पारचा नारा,
400 पार जिथे त्यांनी घोषणा केली ना, तिथेच त्यांचा पराभव निश्चित झाला. कारण का 400 पारचा अर्थच असा होता की त्यांना संविधान बदलायचं आहे.
हे कुठेतरी जनतेत भिनलं किंवा बहुजन समाजामध्ये गेलं,
बहुजन समाजामध्ये भिडलं ना की आपलं हे अस्तित्वच नष्ट करणार आहे. आणि आज 79 सीट देशभरामध्ये SC STच्या गेल्या ना विरोधात.
महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्रात महायुतीने 45 प्लसचा नारा दिला होता.
आता ते जाऊ द्यावं, झालं ना, आता रिझल्ट समोर आला ना. जनता
काय महाराष्ट्रात कशामुळे महायुतीला एक
जनता किती सुज्ञ आहे हे समजलं ना आपल्याला. जनता विचाराने मतदान करते. पण एक गोष्ट सांगतो, अजूनही महाराष्ट्राच्या जनतेला झालेली गद्दारी आवडली नव्हती आणि ह्याच्या पुढेही आवडणार नाही.
एक प्रश्न असा होता की देशाचं लक्ष महाराष्ट्राकडे होतं आणि महाराष्ट्राचं लक्ष बारामतीकडे होतं. बारामती कामध्ये काय होतं? सुप्रिया सुळे विजयी झाले.
अहो, तो बारामती हे त्यांचं घर आहे हो, घर. जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून बारामतीला रेकग्निशन मिळत गेलं.
अहो, ज्या बिल क्लिंटन, UNOचा प्रमुख बिल गेट्स कुठे येतात? बारामतीत येतात. आणि कोणाला भेटायला येतात? शरद पवारांना. म्हणजे त्यांचं आंतरराष्ट्रीय महत्त्व काय हे पण बारामतीकरांना माहिती आहे. तेव्हा अशा नेत्याने ज्याने बारामतीला रेकग्निशन दिलं त्या नेत्याला पराभूत करणं हा बारामतीचा छोटा मुलगा पण विचार करू शकत नाही. आपले पण आहे ना, 1960 ते 2024 म्हणजे 64 वर्षाचा आपलेपणा हा लोक काय एका दिवसात विसरतात का?
बरोबर. आता लोकसभेला तर यश मिळताना दिसतंयच, याचा परिणाम जो आहे तो विधानसभेवर स्वाभाविक आहे.
आता असं आहे की साहेबांनी आजच सांगितलं कामाला लागा, आता कामाला लागू, मेहनत करू, लोकांपर्यंत जाऊन शेवटी हे सगळं लोकांच्या हातात आहे, तुमच्या आणि माझ्या हातात काहीच नाही आहे. लोकांनी इथे जसा निर्णय घेतला तसंच ते तिथेही घेतील अशी अपेक्षा आहे.
एक नारा पण कार्यकर्त्यांच्या मुखामध्ये ऐकायला मिळतोय, अबकी बार शरद पवार. कसं बघताय याकडे?
No comments.
<laughs> ठीक आहे, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. Devendra Kolhatkar, NDTV Marathi, Mumbai.